छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा आदित्य साहेब तुम आगे बढ़ो,
जय असो. हम तुम्हारे साथ हैं.
सुरू करा, सुरू करा,
विमान सेवा सुरू करा.
या थापाड्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या थापाड्या केंद्र सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
बसून खोटं आश्वासन देऊन मतदान घेणाऱ्या पक्षाचा
धिक्कार असो.
कुणाचा?
शिवसेनेचा.
माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचा
जय असो. जय असो. विमान सेवा सुरू करा.
अडप धडप
विमान
सुरेश वर मारा.
अडप धडप अडप धडप अडप धडप.
विमान
विश्व आज शिवसेनेनं ज्या विमानतळाचं लोकार्पण पंतप्रधान मोदीजी, विश्वगुरु मोदीजींनी केलं होतं, परंतु या विमानतळावरून एकही प्रवासी विमान उडत नाही. निवडणुकीच्या तोंडावर विमानाचं बुकिंग चालू झालं. तेवीस तारखेला गोव्याला विमान उडणार म्हणून जाहीर केले. काल तेवीस तारीख होती, पाच वाजेपर्यंत आम्ही वाट पाहिली, परंतु विमान उडालं नाही. त्यामुळं आज शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी कागदी विमान उडवून विश्वगुरूंना फुग्याला विमान बांधून आम्ही संदेश पाठवलाय की मोदीजी, सोलापूरच्या उद्योजकांना विमानाची गरज आहे आणि इथले उद्योगधंदे वाढीसाठी तुम्ही जी पोकळ आश्वासने दिली ती पूर्ण करण्यासाठी शिवसेनेने या ठिकाणी आठवण करून दिली आहे. ज्याप्रमाणे मेघदूताला मे त्या कालिदासाच्या काव्यात मेघ दूत भरून आला होता, तसं आम्ही फुग्याला दूत बनवून या ठिकाणी विमान उडवलेले आहेत. आणि आम्हाला वाटतं की लबाडा घरचं जेवण जेवल्याशिवाय खरं नाही असं भाजप सरकारचं वागणं आहे. त्यामुळे सोलापूरकर नक्कीच नाराज आहेत. मला वाटतं की यावरून तरी बोध घेऊन पंतप्रधान मोदीजी सोलापूरची विमानसेवा बहाल करतील.